माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्याकडून राजकीय वार आमदार थोरवे यांच्यावर होताना दिसून येत आहेत. सुधाकर घारे यांच्या खजिनेतून मोठ्या प्रमाणात खजिना बाहेर काढलेला दिसून येत आहे. या खजिन्यातून आमदार थोरवे यांच्यावर जोरदार प्रहार केला जातोय. त्यामुळे सुधाकर घारे दिवसेंदिवस महेंद्र थोरवे यांच्या कार्यपद्धतीवर आणि केलेल्या कामावर टक्केवारीवर सडेतोड टीका केली जाते. त्यामुळे कर्जत मतदारसंघात आरोप प्रत्यारोप सध्या सुरू झालेत. मात्र अजून शिवसेनेकडून प्रत्युत्तर आलेलं नाहीये. त्यामुळे घारेंना कधी उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. VikasNama, कर्जत.